हिला आम्ही शोधत होतो आणि ही वाड्यातच होती.
मस्त आहे ना? कोलवा पाहिजे, कोलवा होता.
आशीर्वाद दे रे. Hey guys, welcome to my channel. तर आता आम्ही गाय शोधायला चाललो आहे. आमची 2 दिवसापासून आलेली आहे, आलेली नाही आहे आणि बाबांना आता समजलं आहे कुठे आहे, तर तिलाच आणायला जातो. रानामध्ये आजकाल खूप काय काय खायला असतं, मग ते लोक घरीच येत नाही लवकर, तिथेच राहतात. मग आता आम्ही इथेच बघायला चाललो आहे. ते बघा बाबा. आणि मी तिला हात लावायला गेलेली पण ती पळालीच. पहिल्यांदाच बघितलं. इथं हाय वाटतं. So much big tree. बाबांना भेटली? आतमध्ये आहे काय ढोर कोणता?
नाही.
कोणताच नाही. कुठे आहे आतमध्ये? हाय,
नाही काय.
हा एक वाडा आहे मोन्याचा, पण कोणच नाही. हा मस्त शेणाचा वास आला. इथं लहानपणी आम्ही खेळायचो खरंच दादा. इथं सगळी स्मेल एकदम मस्त येत आहे. हा ही बैलगाडी लहानपणी आम्ही इथे यायचं आणि खेळायचो, आता नाही खेळत. ओ हवा, सो मच हवा, सो मच ऊन. नाही भेटली.
वाड्यात आहे तर बघू.
चल बाबांना काय भेटली नाही. आता वाड्यात जे आहेत ते दाखवतो तुम्हाला.
चला आलो.
आलो. आता मी चाललोय वाड्यामध्ये गाय बघायला. इथंच आहे दादा, इथं आहे.
बाबा हाय.
हिला आम्ही शोधत होतो आणि ही वाड्यातच होती.
मस्त आहे ना? कोलवा पाहिजे, कोलवा होता.
आशीर्वाद दे रे.
घाबरू नको.
गेले आतमध्ये आपोआप.
बाबांना बघितलं ना, गेला आता.
अजून एक हाय.
घाबरू नको.
आतमध्ये हाय,
हो.
आणि काय बाबा बाहेरूनच बघून जातो, आतमध्ये बघायची हाय,
आतमध्ये कोणी शेळी कोणी?
कोण सोडला नसेल, त्याने सोडलं नसेल,
बाकीची नाहीच आहेत.
हा.
कोणी पेर उघडला नसेल.
हाय बच्चा, मारताय मारताय
गरीब आहे एकदम.
हल्ली ती.
कधी?
झालं 15 दिवस.
बैल कुठं होता?
वरती होता केरूचा.
बारीकसा आहे. आता मारेल बघा कशी कशी मला हात बारकी आहे ना ती, बारीकशी आहे ती बारबंडी बघितली बघा.
कोण,
तेल बंद करून या. हा समोरचा दरवाजा.
दरवाजा पण ना.
हो.
मला नाही माहित.
पण माझ्यावर जीव चाललाय त्याचा.
खाया नाही आता गुला नाही गुल्या गुल्या तर बघा. जा जा बस, काय नाही करणार.
मारला तर नाही मारत रे, चांगला आहे आपल्याला असं वाटतं फक्त. आता मारलं, आशीर्वाद दे रे. नाही मारत रे दादा,
नाही बाई, ती दुसरी मारतो.
हिमाली मारत.
नाही.
इथे लयच गरीब आहे रे. कधी घेतलेली
कोण?
ही वाली?
चल जाऊया.
जाऊया. आणि बैल
बरं नंतर.
ही आणि ही आणि अजून कोण आहे?
अजून एक कालवड आहे अजून.
अजून 1 2 3 4 5
बस दोन बैल. पाच सात होती.
7 होती.
एक हरवली, एक मेली, एक विकला.
2. बाय बाय. बाबा समोरून हात लावला, शिंगाला हात लावला का भडकतात. मस्त आहे, चाटताय. चल बाय.
चल जाऊया.
क्यूट आहे एकदम. तिथं बसला तर मारल मला ऑब्विसली.
बस.
बघा बघ.
जा अजून बाजूला.
अजून म्हणजे उडवायची वाट बघतेस काय तू? जा.
काय
क्युडी पाय, भडकू पाय. हे तर कोणतरी हाय नुसतं कुरकुर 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 करताय. दादा मांजर हाय, मांजर.
चांगली गोष्ट आहे माझ्या.
मांजर. मियाव मियाव. दादाने त्यांना खायला आणलं. खा रे. रानात एवढा खाऊन येत असेल तर खातील काय? बाय, चाललो आता. ही म्याव पण आहे इथं, जिची मला लय भीती वाटते सध्या तरी. हा म्याव पण आहे इथं.
काय ते मांजर आहे चांगलं.
दररोज भेटायन मी तिला 8 दिवस.
काय होतं?
येस, आशीर्वाद भेटतात जाम यांच्याकडून. यांची सेवा केली ना लय पुण्य भेटतात आता. खूप ती खूप ही आहे, पॅम्पर करून घेत आहे दुसऱ्याकडून. बरं वाटतंय तिला असं केल्यावर. ह्याला नाही, हा खोंड आहे काय हा?
काल तिची आई सारा ही होती, मारकुटी होती.
That's why.
आरशीमध्ये ती मारकुटी झाली. ते खायला घालतो तिथं आहे बघ पडल्या ते बांबूच्या.
आईचे गुण बघ, खायला घालेपर्यंत पण तो मारायला येईल मला. बघ,
मला नाही मारत, तुला कशी मारते?
लालच बुरी बला आहे. खाल्ला खाल्ला, माझ्या हातचा बरोबर खाल्लास रे.
तुला कशी मारते मला सांगतो.